अकोट शहरातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कार्यालयातील पिण्याच्या पाण्याची साठवणूक टाकीमधून संपूर्ण शहराला पाणीपुरवठा होतो. ऑफिसला लागूनच असलेल्या नगर परिषदेच्या शाळा क्रमांक सातमध्ये सदर टाकीमधून ओव्हरफ्लो झालेले पाणी थेट ग्राउंडमध्ये जमा होऊन साचले जाते. यामुळे पिण्याच्या पाण्याची प्रचंड नासाडी होत असून या प्रकाराला थांबवणे अत्यंत गरजेचे आहे. पाण्यामुळे चिखल साचल्याने विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात येत असून विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या जीवित्वाला धोका निर्माण झाला आहे. पिण्याच्या पाण्याच्या टाकीमधून जो पाण्याचा अपव्यय होत आहे व ते सांडपाणी शाळेतील विद्यार्थ्यांच्या खेळाच्या मैदानात साचले असून त्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, हिवतापासह जलजन्य आजार बळावू शकतात. या प्रकारामुळे पालकसुद्धा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठविण्यास तयार नाहीत. शिक्षकांनी अनेक वेळा तक्रारी केल्यात, मात्र महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांनी शिक्षकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले. या प्रकाराला आळा घालणे अत्यंत गरजेचे असून या गंभीर प्रकाराकडे माननीय जिल्हाधिकारी अकोला व महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे संबंधित वरिष्ठ अधिकारी यांनी विशेष लक्ष देऊन आवश्यक ती कारवाई करण्याची गरज आहे. अजिंक्य भारत न्यूजकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.